उन्हाळी लागली, ताबडतोब करा हे सहा घरगुती उपाय, उष्णतेचे त्रास बंद होतील. आपल्या शरीराचे नेहमीचे तापमान छत्तीस पॉईंट आठ अंश सेंटीग्रेड असते. उन्हाळ्यातील वातावरणातील तापमान चाळीस अंशाच्या पुढे गेल्यावर उष्णतेची लाट येते. अशा वेळेस शरीराचेही तापमान वाढू लागते आणि ते कायम ठेवण्यासाठी मेंदूतील तापमान नियंत्रक केंद्रायोगे रक्तवाहिन्या रुंदावतात आणि घाम सुटतो. शरीरातील रक्त आणि पेशींमधील पाणी तसेच क्षार यापासून घाम बनतो. घाम खूप गेल्यानंतर शरीरातील पाण्याचे आणि क्षारांचे प्रमाण कमी होऊन मूत्र आम्ल स्वरूप घेते. यालाच आपण उन्हाळी लागली असे म्हणतो. अनेक वेळा शरीरात पाणी कमी पडून अशक्तपणा येणे, चक्कर येणे, उन्हाळी लागण्यासारखे प्रकार घडतात. उन्हाळी लागणे सामान्य गोष्ट आहे. उन्हाळी लागल्यानंतर फार घाबरून जाण्याचं काही कारण नाही. तुम्ही घरच्या घरी काही उपाय करून तुम्ही होणारा त्रास कमी करू शकता. सोप्या भाषेत उन्हाळी लागणे म्हणजे लघवी करताना मूत्रमार्गाला दाह जाणवतो. कधी औषधांच्या अतिसेवनामुळे सुद्धा उन्हाळी लागते, तर मूत्रमार्गात इन्फेक्शन झाल्यामुळेही उन्हाळी लागते. जर उन्हाळी तीव्र झाल्यास लघवीच्या जागी तीव्र वेदना होतात आणि जळजळ होते. कधीकधी प्रायव्हेट पार्टवर पुरळ अथवा लाल चट्टे पडतात, मूत्रमार्गाला दाह होतो. अशा अचानक उद्भवलेल्या परिस्थितीवेळी काय करायचं असा प्रश्न पडतो. यावर तुम्ही घरच्या घरी उपाय करू शकता. पहिला उपाय आहे लिंबू सरबत प्या. शरीरात ओलावा टिकून राहण्यासाठी दिवसभरात दहा ते बारा ग्लास पाणी पिणं आवश्यक आहे आणि या पाण्यात तुम्ही सब्जा बी देखील घालून पिऊ शकता. लिंबू सरबत करून सुद्धा तुम्ही पिऊ शकता. नंबर दोन, नाचणीची आंबील प्या. नाचणीमध्ये calcium, protein, iron, magnesium, potassium, fibres, carbohydrates हे पोषक घटक मोठ्या प्रमाणात मिळतात. नाचणी आंबील प्यायल्यानं ॲसिडिटी, गॅस होणं, जळजळ होणं, अपचन तसेच पोटासंबंधित आजारसुद्धा होत नाही आणि उन्हाळी लागली असेल तर ती त्वरित तुमचा जो त्रास येतो त्वरित गायब होणार. नंबर तीन, जिरे, धनेपूड, कोथिंबीर घालून ताक प्यावे. ताक हे शरीरातील विषारी पदार्थ मूत्रावाटे बाहेर काढते. दह्यासोबत जिरं खावं, पण जिऱ्याचं अतिसेवनही करू नये. जलजिरा हे उन्हाळ्यात तहान भागवतं. पचनक्रिया सुधारण्यासाठी जिरे पावडर घालून ताक प्यावं. शरीराला उन्हाचा त्रास होण्यापासून हे पेय तुम्हाला वाचवतं. धने हे पोटातील दाह कमी करते. ताकामधून कॅल्शियम, फॉस्फरस आणि लॅक्टोबॅसिलस मिळतं आणि म्हणून हा जर उपाय तुम्ही केला त्वरित तर त्वरित तुमचं जे उन्हाळी लागण्याचा जो भयंकर असा त्रास आहे, दाह आहे, तो कमी होतो. नंबर चार, सब्जा बिया. उन्हाळी लागली असल्यास रात्री झोपताना मातीच्या मटक्यात खडीसाखर, धने व सब्जा बी पाण्यात भिजत घालावे व सकाळी कुस्करून गाळून प्यावं. हे सुद्धा तुम्हाला उन्हाळी लागू न देण्याचं प्रतिबंधक उपाय म्हणून आपण याला वापरू शकतो. नंबर पाच, व्हिटॅमिन सी आहार घ्या. व्हिटॅमिन सी युक्त आहार घ्या. निरोगी आरोग्यासाठी संतुलित आहार घेणं खूप महत्त्वाचं आहे. उन्हाळ्यात व्हिटॅमिन सी युक्त आहार घ्यायला हवा. उन्हाळ्यात संत्री, लिंबू, पपई, मोसंबी, पेरू, किवी, आंबा हे खायला हवं.
नंबर सहा, चंदन उगाळलेले पाणी, सेंद्रिय गूळ, गुलकंद देखील उत्तम उपाय आहे. गुलकंद किंवा सेंद्रिय पद्धतीने तयार केलेला गूळ खाल्ल्यास देखील उन्हाळी कमी होऊ शकते. तसेच जास्त प्रमाणात उन्हाळ्याचा त्रास होत असल्यास चंदन उगाळून त्याचे पाणी पिल्यास सुद्धा उन्हाळ्याची तीव्रता झटकन कमी होते. त्याचबरोबर काही जण शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी बेंबीत चुनाही लावतात. हा उपायसुद्धा प्रभावीच आहे. तर मंडळी, हे जे उपाय होते हे होते तुम्हाला जर उन्हाळ्यामध्ये उन्हाळी लागण्याचा त्रास होत असेल तर तो त्वरित गायब करण्यासाठी, त्याचा त्रास कमी करण्यासाठी हे उपाय नक्की तुम्हाला प्रभावी ठरणार आहेत. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्कीच एक लाईक करा आणि शेअर करा. पुन्हा भेटणार आहोत आपण अशाच नवीन माहितीसह, नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.